नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या घडीची राजकारणातील सर्वात मोठी बातमी, 2 ते 3 महिन्यात मोठा राजकीय भूकंप होणार. फडणवीस अजितदादांची जवळीक वाढत चालली आहे, त्यामुळे एकनाथ शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवणार की काय, अशा प्रकारचा मोठा दावा या ठिकाणी केला जात आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामधील जवळीक वाढत चालली आहेत. त्यांना जवळ करून एकनाथ शिंदे यांना दूर करणे ही फडणवीस यांची रणनीती दिसत आहे. त्यामुळेच शिंदे नाराज दिसत असून येत्या 2 ते 3 महिन्यात राज्यातील राजकारणात मोठे बदल होणार आहेत, असा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मंगळवारी केला आहे. मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी काही योजना आणल्या होत्या, मात्र त्या योजना आता एक एक करून बंद केल्या जात आहेत. हा त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न आहे, असे अंजली दमानिया यांनी स्पष्ट सांगितले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिने झाले आहेत, पण पोलिसांची भूमिका अजूनही संशयास्पद आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अनेक पुरावे दिले आहेत. त्यांच्या हत्येमागील तो बडा नेता कोण आहेत हे त्यांना अजून का कळले नाही? धनंजय मुंडे मंत्रिपदावर असेपर्यंत त्यांचा दबाव राहील, त्यामुळे त्यांचा राजीनामा कधी घेणार, असा सवाल देखील अंजली दमानिया यांनी दिला आहे. मित्रांनो, अजित पवारांना जवळ करून एकनाथ शिंदेंना दूर करण्याचा प्रयत्न केला जात आहे, अशा प्रकारचा मोठा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार की काय, असे संकेत मिळत आहे. तर यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.